ज्या ठिकाणी पूजा करायची आहे ती जागा स्वच्छ करून घ्या. चौरंग किंवा पाट ठेवून केळीच्या पानांनी किंवा खांबांनी त्याची सजावट करा. चौरंगावर गौरी शंकराची मूर्ती स्थापित करा. पूजेसाठी लागणारे साहित्य जसे फुले, पत्री, धूप, दीप, नैवेद्य इत्यादी जमा करून ठेवा. हरतालिकेच्या व्रतामध्ये उपवास करणे महत्त्वाचे आहे. स्त्रीला निर्जल पाण्याशिवाय किंवा फलाहार घेऊन उपवास करावा. प्रातः स्नान करावे. गौरी शंकराची षोडशोपचारेपणे पूजा करावी. सोळा प्रकारच्या उपचारांनी पूजा करावी. यामध्ये आवाहन, आसन, पाद्य, अर्घ्य, आचमन, स्नान, वस्त्र, यज्ञोपवीत, गंध, पुष्प, धूप, दीप, नैवेद्य, नमस्कार, प्रदक्षिणा इत्यादी उपचार असतात. पूजेच्या वेळी ओम गौरी शंकराय नमः या मंत्राचा जप करावा. हरतालिकेची कथा ऐकावी. रात्री जागरण करून भजन, कीर्तन आणि देवीची आराधना करावी. दुसऱ्या दिवशी सकाळी रुईच्या पानाला तूप लावून ते चाटून उपवास सोडावा. सर्वांना तुम्हाला हरतालिकेच्या खूप खूप शुभेच्छा. हिरवी साडी नेसून सोळा शृंगार करा, जेणेकरून आपली संस्कृतीही टिकून राहील. धन्यवाद.